मटण बनवायचं आहे पहिल्यांदाच वाळात, चिकन बनवायचं आहे, कोळंबी पण बनवायची आहे. आणि आज रेसिपी पटापट बनवायची आहे, टाइम नाही आहे. ही बघा लगेच एक एक मंडळी कामाला लागली आहे. ही बघा पटापट शिजलंय काय रे मटण. तर फायनली चिकन मगाशी मसाला लावून ठेवलेला आहे, बराच वेळ झाला. हा शाबास संधू, मटण कसं झालं सांग फक्त. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 12:30 झाले दुपारचे आणि गणपती विसर्जन वगैरे झालंय काल. तर आपल्याकडे भन्नाट प्लॅन आहे पार्टीचा, कुकिंग करायची आहे व्हाळात जाऊन. मंडळी बरीच आहे आणि रेसिपी पण बऱ्याच असणार आहे. मटण बनवायचं आहे पहिल्यांदाच व्हाळात, चिकन बनवायचं आहे, कोळंबी पण बनवायची आहे. कारण मंडळी आहे ना आपल्यासोबत, वेगवेगळी मंडळी आहे. एका मटण चालत नाही, एका चिकन चालत नाही, काय काय कोळंबी नाही चालत, असो विषय आहे. तरी बघा बरीच मंडळी आहे. गंप्या मिसिंग आहे, गंप्या इलो तर येत, गंप्या बाहेर गेलो थोडंसं. भावेश आहे, वेदे आहे, बारके आहे, अक्षय आहे, संधू आहे, अमोल आहे, दादा, वहिनी, खुशी आहे. जाजा भेटत ता घेऊन चाललेलो सामान हातात ना. बघा गॅस पण घेतलाय हातात नाच. आणि पाऊस येता काय माहीत नाही, पाऊस हो बघा. तर हे बघा इकडे आलोय आपल्या बंधाऱ्यावरती. तिकडे बनवतो पण तिकडे नाही बनवायचं, इकडे बनवायचं. हे बघा वहिनीने कोळंबी आणली आहे, मोठीवाली कोळंबी, साईज बघा केवढी आहे, मोठे मोठे झिंगे आहेत. तर कोळंबीवाला मेंबर एकच आहे. वहिनीने स्वतःसाठी कोळंबी आहे, स्वतःसाठी आणली की. <laughs> आणि मटन आणि चिकन आहे पिशवीत. ते बघा खुशी आणि स्वरांश गेला पाण्यात. तर पाऊस आला आल्या आल्या. तर इकडे वहिनी कोळंबी सोलते, मोठी साईज आहे, मोठी लगेचच क्लीन करायला होते ना,
हो.
धागा काढून टाकायचं. चला तर आधी काय करूया माहिती आहे, भात बनवूया. आणि आज रेसिपी पटापट बनवायची आहे, टाइम नाही आहे. ही बघा लगेच एक एक मंडळी कामाला लागली आहे. ही बघा पटापट, थांबायचाच नाही, थांबायचं नाही आता, थांबायचं नाही. कुकर वगैरे पण आणलाय दादाने मटण शिजवायला. हे बघा हे मटण आहे, ते बारीक करायला पाहिजे, कम छोटे करायला पाहिजे. तर इकडे भात ठेवूया गॅसवर. गॅस आणलाय, छोटा गॅस पण आणलाय आपला कॅम्पिंगचा.
चिकन काढ रे.
हे इकडे मटण आहे 1 किलो, काळीज पण आहे आणि काहीतरी आहे. आपण काय खायत नाही मटण, त्याच्यामुळे आपल्याला काय माहीत नाही. बारक्यान लगेच तांदूळ धुवून घेतला ना, भात ठेवूया आधी गॅसवर. भात झाला की कसं नंतर लगेचच रेसिपी होतील तीन.
ये संधू हे बघ हा.
तर वेळ लागेल मटण शिजायला, फक्त चिकन आणि कोळंबी लगेचच शिजेल.
तर 2 किलो तांदूळ बस होईल भात. हे चिकन आहे बघा, चिकन छोटं करायला पाहिजे. कसं माहिती आहे मित्रांनो, कालच गणपती गेले ना, सो गौरीची घाई सगळी, चिकनवाल्याकडे मरणाची गर्दी. तर इकडे भात ठेवला आहे गॅसवरती, तिकडे दादाचं मटण बारीक करायचं काम चालू आहे. कुकरमध्ये टाकतो. ए मटण शिजवून घेणार आधी, कुकरमध्ये मटण आधी शिजवून घेणार आणि नंतर मग बनवणार.
आज दोन रेसिपी आहेत ना, चिकन आणि मटन.
3 कोळंबी. तर हे बघा, हे एवढे चिकन आहे. तर वहिनीने तिकडे कांदे आणि टोमॅटो कापायला घेतलंय. चला, रे मटण टाकलंय कुकरमध्ये. पुढे काय, नळी बघ कसली आहे मोठी. चला टाक काय ता. हळद आणि मीठ. ऊन
खडे मसाले टाकते तर टाक.
एवढं मित्रांनो आलं ना की दिसत पण नाही उन्हातून.
नको नको आधी.
नको मला नंतरच टाकूया.
चला, किती शिट्ट्या?
हा, 5 6 5 6 शिट्ट्या करूया.
5-6 शिट्ट्या व्हायला पाहिजेत, पण ह्या कुकरमध्ये लगेचच होतील.
मग नंतर काय फोडणीला जास्त वेळ नाही.
हे पहिल्यांदाच ना या, पहिल्यांदाच ना.
काय मटण व्हाळात पहिल्यांदाच बनवतोय. हे इकडे लसूण सोलतायत, हे बघा, तिघं तिघं लसूण सोलतायत. तर इकडे चिकनला मसाला लावायचं काम चालू आहे दादाचं. हे बघा हळद, तर मटण इकडे ठेवलंय बघा शिजायला कुकरवरती.
इकडे मसाला बिसाला टाकते.
कुकरमध्ये टाक हळद, मिरची पावडर. बस बस, जाळ करशील आमचं धूर येत चिकन खाऊन.
हे काय अजून गरम मसाला
हा गरम मसाला बस. आपण व्हाळात आलो की कळतं पावसाला, पाऊस लगेच यायला सुरुवात होते. चिकन मसाला टाकलाय. हा बघा पाऊस धरलाय खूप सारा.
झालंच भारी आहे.
आपण व्हाळात आलो ना की समजतं पावसाला. हे आलेत व्हाळात. हे दही आहे,
आलं लसूण
अजून एक टाक. तर आलं लसूण. हे बघा खुशी आली. हे खुशी,
त्यांच्यावर तर त्यांच्यावर
तुला एकदा रेसिपी बनवायला घेऊन येतो, तूच बनवून दे काय ते आम्हाला. हा काय, हे बघा ही मसाले बिसाले लावते हा मच्छीला बिच्छीला पण घरी. हे बघा काय करते. तर हे टोमॅटो कापायचं काम चालू आहे. बराचसा कापलाय टोमॅटो. हा बघा, हे कांदे कापायचे तेवढे.
सरकतील तिकडून.
हो बघा काय करताय. हो असो मजा करता, नंतर मग थंडी लागताय का मरणाची, दात वाजतात नंतर. तर पहिली रेसिपी इकडे कोळंबी बनवते वहिनी. लसूण, मिरची, खडा मसाला, कांदा आणि टोमॅटो वाटप नाही याच्यात.
ए याला एक संतू कुर्ली पकडून ठेव.
कांदा, टोमॅटो. बोल ना. हा, खेकड्या पकडत राहता.
गणराया
मीठ टाकलंय थोडंसं, मीठ टाकलंय थोडंसं.
शिजला काय बघ जरा फोडून, कसा वाटता बघ. कुकर बघ जरा फोडून.
शिजलंय काय रे मटण? मटण मटणात होय, भाजलो आत.
तर पाणी पडत पावसाचा.
संधू शिजला काय बघ मटण?
अजून कड येऊचो आपण. हा ते उचल आता बाजूला.
शिजला? शिजला, शिजलं मटण, शिजलं म्हणजे फोडणीला टाकायचं आता फक्त. तर इकडे कोळंबी होऊ देत आधी. गरम मसाला टाकलाय, हळद थोडीशी आणि मग मिरची पावडर,
ही याच्यातच काढून ठेव, टोमॅटोची साईडलाच काढून ठेव.
मिरची पावडर
एका घरी नेऊन सोड. इथे पण स्पॉट चांगला होता ना.
तर कमी झाला.
आणि ही कोळंबी. पाणी घे दादा. तर पाणी टाकायला पाहिजे शिजायला कोळंबी. तर इकडे बघताय वेद्याने इकडे थांबून थांबून मासे पकडले बघा 3-4. करंजू आहे ते, करंजू बोलतात आमच्याकडे, मुरी मासे. हे सोडून द्यायला मरतील. ए बबन्या नाही, हे घे. तर आपण इकडे चिकन बनवतोय आता. भात रेडी झालाय. संधू भात खाय घेऊन जातस? हे बघा ऊन लागता म्हणून छत्री पण लावलेलो. भात थंड होत म्हणून नेतस तिकडे की गरम होत म्हणून? चला तर मटण राहू देत, आपण आधी चिकन बनवून घेऊया. खडा मसाला, लसूण आहे, लसूण, मिरची आहे, आज चिरलेली मिरची आहे. तर पटकन चिकन बनवून घेऊया. मटण बनवील, मटण दादा बनवेल. कांदा चिरलेला कांदा, लेकिन किती कांदा हो काय माहिती.
मीठ. बऱ्याच दिवसानंतर पार्टी करतोय वाटतं भावेश ना, खूप दिवस झाले.
होय.
आणि गणपतीतून नॉनव्हेज बंद होतं, जवळजवळ 10-12 दिवस मी नॉनव्हेज खाल्लं नाही अजिबात. सो आता तराट जेवणार आहे, फक्त आधी होऊ देत लवकर. तो बघा काय करता हो, त्या स्वरांसारखंच करताय व्हाळात येऊन पण. काय लिहिलंस?
अरे नॅचरल कलर बघितलं रे.
तर हे बघा इकडे टोमॅटो आणि कांदा शिजतोय. तर आता मसाले ऍड करूया. हे बघा, तर आपल्याला टाइम पण कमी आहे, उगाच तरी वेळ घालूया नको. मसाले ऍड करूया.
किती टाकू तुला?
वाटा पण नाही टाकू, आधी मसाले टाकू. मिरची पावडर
टाक सगळं.
चला जास्त टाकूया, आज तिखट बनवूया मस्तपैकी चिकन. मिरची पावडर टाकले भावेशने. हा गरम मसाला टाक, गरम मसाला,
ओके
चिकन मसाला नको भावेश म्हणता हवं काय अजून.
हे अजून होतं. हळद घे.
हळद दे, हळद थोडीशी द्या बस. हळद ते राहिल्या चमच्या गती नंतर काढूया.
काय करू चांगली चांगली लावली. चिकन मसाला चमचा टाकू की.
चिकन मसाला बस, चिकन मसाला.
अरे हाय
मसाले ऍड केलेत सगळे. संतू वाटप दाखव.
वाटप आमका ठेव.
अरे वाटण आणले घरूनच बनवून, ह्यांना पाहिजे थोडस मटनला.
जरा ते बदला.
ग्रेव्हीवाला चिकन आपण बनवतो ना तसंच, रश्श्यावाला चिकन. तर फायनली चिकन मगाशी मसाला लावून ठेवलेला आहे, बराच वेळ झाला. बाहेर पडली एक पीस आहे. चला तर चिकन शिजायला आता पाणी टाकूया.
देव काढा म्हणतात.
संतू पाणी घे. हे चिकन ही कशी मेन रेसिपी आमची, काय भावेश?
वय.
बाकीचा सगळा आमका कामाक नाही आता. पाणी टाकताय संधू, थांब टाक जरासा टाक अजून, बस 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 संधू.
रशावाला आपल्या.
हे आपल्याकडे नाही आहे, दुसरा आपल्याकडे आहे.
पाणी टाकलंय, तर आता शिजू दे सध्या तरी. 10 मिनिटात चिकन रेडी. गॅस पेटलो तर तिकडे चिकन ठेवलंय, ते शिजेल 10 मिनिटं साधारण. तर दादा इकडे मटन बनवतोय, मटन शिजवलेलं आहे. किती वेळ लागतो मटन शिजायला? लवकर होईल ना? आणि हा गॅस फास्ट पेटतो, छोटावाला असला ना आपला तरी फास्ट पेटतो. मटन शिजलंय, मगाशी दाखवलं तुम्हाला. मस्तपैकी रस्सा पण आलाय वरती मटणाचा. बघा हा रस्सा प्यायला भारी वाटतो हा, चिकनचा वगैरे, मटनचा म्हणून आहे पण चिकनचा भारी प्यायला लागला असता.
कोथमीर दे जरा.
बघा
ताटात नाही टाकू.
आणि पाऊस येतो मध्ये मध्ये बारीक. हा बघा परत पाऊस आला. हा आल्यापासून पाण्यात आहे, खुशी आल्यापासून पाण्यात आहे. हे मजा येते व्हाळात. होय, दगड बिगड घेते. <laughs> दगड मारशी डोक्यात टाकून याच्या बाजूला होऊ ना. आणि वेद्या पाऊस आलो की आधी छत्री बघता. व्हाळाला पाणी आता साधारण आटत चाललंय. पाऊस होता ना, बरंच पाणी होतं, आता जरा कमी झालंय, त्याच्यामुळे मासे बिशे पकडायला पण खाली गेलो नाही नदीत आपण. दादाच्या आजची मटण रेसिपी बनणार आहे ते आता. चला सगळं रेडी आहे. पाऊस पडतोय बारीक बारीक. हे बघा बारक्याने तेल टाकलंय, कुकरमध्येच बनवतायत,
अरे बस.
कुकरमध्येच मटण रेसिपी चालू आहे. तर छत्री धरली आहे, बारीक पाऊस पडतो म्हणून. हा टाकला खडा मसाला. मित्रांनो उन्हातूनच पाऊस पडतोय. ही टाकली लसूण आणि ही टाकली मिरची. फिरव. हा चिरलेला कांदा आहे,
अजून एकदा मार. बस.
हा चिरलेला कांदा. हा टोमॅटो.
अजून टाक.
तर उन्हातूनच रेसिपी बनते. ऊन आहे इकडे मरणाचा. आज टमाटर टाकलाय.
टाकलाय मग.
तर हे बघा, हे ह्याच्यामध्ये वाटण आहे, मगाशी आपण चिकनमध्ये टाकलं, तर घरूनच बनवून आणलं होतं. अक्षय मस्तपैकी खायला कांदा कापतोय. हे बघा, काय माहिती दादाला माहिती. ह्याच्यामध्ये कांदा, खोबरा, लसूण, कोथिंबीर, आलं सगळं आहे. मिरची पण असेल. ही हळद टाकली थोडीशी, गरम मसाला, मिरची पावडर, हा एव्हरेस्ट टिका लाल, आलं लसूण पेस्ट.
आता नाही.
मटन मसाला, मटन मसाला.
घेतलेलं तो
चला तर फायनली मटन. हा थांब जरा, मासो दाखवू का मधीच.
टाकेल पटापट.
हे बघा, तर आता मटन शिजू दे, शिजलेलं आहे. किती वेळ लागता? 5 मिनिटं, 10 मिनिटात मटन रेडी होईल. चिकन आपलं ऑलमोस्ट रेडी झालं असेल. संधू चिकन दाखव आणि कोथिंबीर टाक त्याच्यात. पाऊस येऊच्या अगोदर टाकूया ना, बघूया. चमचो घे, वरती पाणी पण ठेवलं होतं. संधू गरम आहे काय लयच? हे बघा मस्तपैकी रस्सा आलाय वरती चिकनच्या, एकच नंबर. असंच चिकन पाहिजे आपल्याला संधू, भातासोबत. शिजलं असेल बहुतेक. कोथिंबीर टाकूया कापून जरा, थांबा. ही कोथिंबीर मोठी मोठी टाकले, जाडी जाडी. फिरव संधू हळूच.
आता मंग्याचा तरी काढत तरी
मस्त चिकन मस्त झालंय मित्रांनो, एक नंबरच. फक्त आता टेस्ट कशी आहे ती बघायला लागेल थोड्या वेळाने. यांची गप्पा गोष्टी चालू आहेत काय ते दोघांचे, भावेश आणि अमोलचे. तरी अशी मंडळी ना कधीतरी एकत्र भेटते, नाहीतर एक गणपतीला आला तर कधी कधी एक मे महिन्यामध्ये शिमग्यामध्ये असे येतात, एकत्र येत नाही. तर सगळी मंडळी अशी एकत्र भेटली ना की मजा येते जाम. गंप्या नाही आपला आज त्याच्यात, गंप्या कुठेतरी बाहेर गेलाय.
तो पाय पाण्यात उतरत जास्त तो आणि
चला तर मित्रांनो जेवण झालं. इकडे भात आहे मस्तपैकी, मटन चिकन आहे, कोळंबी काय आहे. ही वहिनीने कोळंबी बनवली, तर कोळंबी कमी आणली होती. 500ची कोळंबी बघा मित्रांनो केवढी झाली, 500 रुपयाची कोळंबी. कोळंबी कोळंबी. तर इकडे जेवण वाढायचं काम चालू आहे. दादा चिकन वाटतं, अक्षयने मस्तपैकी भात वाढलाय. ए खुशी जेवत नाही आहे, खुशी जेवते, खुशी कोळंबी राईस खाते. हा इकडे स्वरांश बसलाय जेवायला. हो इकडे वेद्या बसलो, वेद्या बसलो इकडं. संधू आणि भावेश मस्त की छत्रेखालीच बसलं, पाऊस येता काय माहित नाही. हा मला वाढ अक्षय तो बघ, मी होतो हो बघ इथं मी.
अरे हो बघ.
दोघ जण बरोबर छत्रीखाली बसला आणि जागा पण भारी भेटली. इकडं कसं आहे, जास्त जण असतील ना तर जागा नाही भेटत बसायला जेवायला, पण असं कुठे पण बसून जेवायला पण मजा येते. इकडे बारक्या बसलाय जेवायला, अमोल बसलाय.
हा शाबास. संधू मटण कसं झालं सांग फक्त. नको कसा जालिमा तिखट नाही ना? Good, enjoy. तर इकडे मटण खायला सुरुवात केली आहे. अमोल मटण बरोबर आहे? बारक्या पण इकडे बसलाय जेवायला. तर दादा जेवायचा आहे. दादा तू पण बस आता, माझ्या इकडे वाढलेलं आहे, मी पण आता इथे बसतो जेवायला. आपण चिकनवाली मंडळी.
बनवले
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे, मस्त आहे, एकच नंबर.
चिकन राहिलो पण.
आणलं घरी माहित आहे ना?
फक्त पाऊस जरा जेवायला द्यायला पाहिजे, कारण वाजले बरेच आहेत, जवळजवळ 3 वाजले, जेवलो नाही सकाळपासून. तरी बघा खुशी इकडे, मगाशी मम्मी भरवत होती तिला, आता स्वतःच जेवते. काय खाते?
आपल्या बबल्यात दाखव,
कांदा टोमॅटो खाते. मी बोललो जेवते तू, कांदा टमाटर खाते.
भावेश गुराच्या बबल्यात दाखव.
आणि हो बघा, हो बसलो जेवकत सुसाटा, तो चिकन बिकन खाताय बघा.
काय बोलतो?
हो बघा. शाबास. हो इकडे वेद्या आहे, वेद्या बरोबर आहे ना? कांदा टमाटर खाते. तर मित्रांनो जेवण वगैरे झालंय. हा बघा स्पॉट एकदम मस्त की क्लीन केला आहे. तर कचरा वगैरे क्लीन केलाय सर्व, आणि सर्व सामान घेऊन आता चाललोय आम्ही. ही आमची सगळी मंडळी एका लाईनीत वरती घरी जात आहे.
4-5.
तर मित्रांनो चला, जाम जेवलो, जाम जेवलो. बऱ्याच दिवसानंतर पार्टी केली व्हाळात. तर गणपतीमुळे नॉनव्हेज पण नाही खाल्लं होतं बरेच दिवस. तर आपण कसं चिकन खाणारी मंडळी, मटण पहिल्यांदाच बनवलेलं, आपण काय मटण खात नाही. ही बाकीची मंडळी होती मटण खाणारी. तर गणपतीतून बरेच व्हिडिओ मिस झाले, मध्ये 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 बऱ्याच सुट्ट्या झाल्या. तर आता उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येणार. फिशिंगला पण गेलो नाही बरेच दिवस, तर उद्यापासून तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील फिशिंगच्या वगैरे. तर हा व्हिडिओ तरी इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.